लाडूचे पप्पा उठले आहे, यायचेच मध्ये मधूनच, लक्ष ठेवा, येतील. देखो, हाथ दिखाओ. फेंक दिया आपने, वो फेंक दिया क्या?
यहाँ पे.
हे पप्पा आता डॉल घेते ना पप्पा, बघा. अच्छा डॉल उठा. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 11 वाजले आहे आणि इकडे मी आवरला आहे आणि हा ड्रेस मी फर्स्ट टाईम घातला आहे. माझ्या बहिणीने मला घेतला होता, तुम्हाला आठवतं का? तर तोच आज म्हटलं आज घालावा, कारण इकडे वातावरण चांगलं आहे ना, तर मग घालू शकतो. <laughs> आणि दुसरी गोष्ट, मी रेडी झाली आहे, कारण की मी चालले आहे मार्केटला. मला भाजीपाला घ्यायचा आहे, सगळ्या भाज्या घ्यायच्या आहे, कारण की उद्या आहे सर्व पितृ अमावस्या, त्याच्यामुळे आजच तयारी करावं लागेल, बरोबर का नाही? सगळ्या भाज्या वगैरे निवडून ठेवावं लागेल. तर म्हटलं हा आणि हा डे 1 आणि डे 2 असा हा 2 दिवसाचा व्हिडिओ मी हा बनवणार आहे. तर चला, आणि थंबनेल तुम्ही बघितला असेलच, त्यावर मी तुमच्याशी पुढे बोलणारच आहे. आणि मला ना पडदे पण घ्यायचे आहे. पडदे ऑनलाईन आले, पण तुम्हाला माहिती आहे ते काही बरोबर नाही आले एकदम. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये तसे दिसतात, पण समोर एकदम डल वाटत होते मला ते. तर म्हटलं समोरासमोर बघून आपण ते घेऊया, त्यासाठी आम्ही निघालो. आणि का चला मग हां, राहा व्हिडिओमध्ये.
हेलो, शुभ सकाळ. के साथ तुम्हें ये वाला तो ये मेरी चौथी है और ये मेरा फर्स्ट क्लास का चैनल, मेरा फर्स्ट क्लास का चैनल है ये.
लाडो ना, लाडूची आता आंघोळ झाली आहे.
आपको देखना है क्या? नीचे एक ऊपर एक वाइट कलर का बटन है, दबा दो.
हा दबा दिया, बटन दबा दिया, सब्सक्राइब कर दिया, लाइक भी कर दिया.
आप जब दबाओगे ना, फिर मेरा चैनल आएगा, फिर मेरा मोबाइल भी आएगा.
हाँ.
क्या मैं मेरा मोबाइल का चैनल देखोगे क्या? देखोगे क्या मेरा चैनल, मेरा मोबाइल का? देखोगे?
हाँ, देखोगे देखोगे आप. लाडो का चैनल पसंद है उनको बहुत, वो लाडो को लाइक भी करते हैं.
देख,
लाडो सबको पसंद है, मालूम है आपको? आपको सब लाइक करते हैं बेटा. Thank you बोलिए सबको.
Thank you, we love you.
I love you. <laughs> अगं बाई. तर सर आता आम्ही रेडी झालो, आम्ही निघालो आहे. चला चलिए.
ये मैं कौन सा बटन दबाऊं?
ग्राउंड.
दबाऊं?
तर एका ताईची कमेंट होती की तुमची गाडी कुठे आहे, तर आमची गाडी पण आली आहे. आता आम्ही आलो आहे पार्किंगमध्ये गाडी घ्यायला. आमची पार्किंग आहे ना एकदम अंडरग्राऊंड खाली आहे. फ्लॅटपासून आहे ना खूप लांबपर्यंत चालत यावं लागतं गाडी घ्यायला, इतकी लांब पार्किंग आहे. तर आमची गाडी पण आली आहे सामानामध्ये, त्याच्यामुळेच तर एवढे पैसे घेतले ना, गाडी पण होती. आता आम्ही निघालो आहे आमच्याच गाडीवर. मी चालू गाडी? हां, मैं चलाऊँ गाड़ी?
हाँ, आप ही चलाओ, आप ही चलाना, आप ही चलाओ
चलो मैं ही चलाती हूँ गाड़ी. पापा पीछे बैठी है, लाडो पीछे बैठी है.
गाड़ी.
आरशे काढून ठेवले होते ना आतमध्ये, तर आरशे लावताय पप्पा.
हटो तो बेटा, सब देखो.
हटी बेटा. बघा एंट्रो गाडी आहे माझी, एंट्रो.
तर काय झालं ना, आम्ही ना गाडी घेऊन तर निघालो आमची, पण आहे ना आम्ही इथे नवीन आहोत, आम्हाला इथलं काहीच माहिती नाही आहे. आणि आम्ही इथे गाडी घेऊन निघालो, त्याच्यानंतर आम्ही खूप फिरलो, पण आम्हाला रस्ता पण सापडाना आणि काहीच नाही. मग आम्ही शेवटी आमचं स्वतःचं घर मॅप लावला, घर परत आमच्या घरी रिटर्न आम्ही घर शोधलं, घरी आलो, गाडी लावली आणि आता आम्ही इथे थोडंसं नाश्ता करतो आहे आणि आम्ही निघतो आहे आता रिक्षाने. तर गाडी असूनही उपयोग नाही असं झालं होतं आम्हाला आज. खाइए बेटा डोसा.
पानीपुरी.
पानीपुरी कहाँ है रे? तो सब्जी कौन सी है, आलू की बैंगन की?
पूरी है बराबर.
पानी पूरी.
तर फायनली आमचा नाश्ता झाला आहे आणि आता आम्ही निघालो आहे आणि आता आम्ही इथून पुढे करणार आहोत रिक्षा. फिरण्यासाठी आम्ही करतोय रिक्षा. थोडं मार्केटला पण जायचं होतं, भाजीपाला पण घ्यायचा होता. आणि आम्ही गाडी घेऊन जेव्हा आम्ही निघालो ना, आम्ही फक्त गोल गोल फिरत राहिलो. आम्हाला काहीच समजेना की कुठं जायचं, कसं जायचं, काय करायचं. खूप मोठा इश्यू झाला. कसं तरी आम्ही आमचं घर शोधलं, गाडी लावली आणि आता आम्ही रिक्षाने निघालो आहे. तर चला आता मी मार्केटमध्ये चालले आहे. थोडंसं लाडूला पण खेळवणार आहे आम्ही तिथे. तर हा व्हिडिओमध्ये खूप दिवस झाले लाडू घरात होती आणि तिला कुठेच आम्ही खेळायला घेऊन नव्हतं गेलो. त्यासाठी तिला आम्ही इथे एका गेममध्ये खेळायला घेऊन आलतो. थोडेसे गेम खेळले आहे पप्पांनी आणि लाडूने. तर बघा काय गेम इतना फनी होते ना ह्या गेम, खूप हसलो आम्ही, खूप एन्जॉय केला इथे. उठाएंगे आपको नहीं आएगा वो.
जल्दी चाहिए.
हाँ जेली उठाइए उठाइए. <laughs> अरे यार नहीं उठाया. <laughs> पप्पा आता डॉल घेते ना पप्पा, बघा अच्छा वाला डॉल उठाइए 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 उठाइए. नहीं उन्होंने क्या किया है मालूम है, उसे सेटिंग किया हुआ है. ये डॉल के ऊपर जाएगा ही नहीं, ये सेटिंग है. एकदाच आहे फक्त 100 रुपये आणि ते घेतलं पण नाही गेलं. हा कोड सेट आहे, मला खूप आवडला, मी घेतला आहे. फक्त 1000 रुपयाचा होता पॅन्ट आणि शर्ट, तर मी घेतला आहे. तर आता आम्ही आलो आहे भाजी मार्केटमध्ये. इथे मी खीर बनवायला गोविंद भोग तांदूळ घेतले थोडेसे, भाजीपाला वगैरे सगळं घेतलं आहे. थोडंसं दांडिया वगैरे घेतले लाडूला खेळायला. तर सगळा भाजीपाला घेऊन आता आम्ही चाललो आहे वरती. तर चला केळी घेतली, सगळा भाजीपाला घेतला. तर इकडे बघा मी आणला आहे भाजीपाला, मस्त मेथीची भाजी 2 गड्ड्या, इकडे कोथिंबीर आहे, आळूच्या वड्या, हे बघा.
भेंडी, कारलं, इकडं हे गवार आणले आहे आपल्या मस्त गावठी गवार. मागच्या वर्षी सर्वपित्रेला मला गवार नव्हती भेटली, मेथीची भाजी नव्हती भेटली. बाकी हे सगळं तिकडे भेटायचं, कारलं, भेंडी, पण मेथीची भाजी मेन, गवार आणि ह्या आळूच्या वड्या. हे थोडंच आणलं आहे मी, कारण आम्ही दोघंच आहे ना घरात, कोणी नाही खायला. तर आता मी हे सगळं निवडून ठेवते. सकाळी उठले का पटापट भाज्या बनवून घेते. खीर बनवायची, डाळ वगैरे, भात, सगळं सगळं बनवायचे मला उद्या सकाळी सकाळी उठून. तर मात्र आता मी आणले तर सगळं निवडून ठेवते. चला, आता वाजले आहे रात्रीचे 11. इकडे झाले आहे माझ्या भाज्या निवडून. मी फक्त गवार निवडली आहे. हे कारले वगैरे उद्या सकाळी कापल, भेंडी पण सकाळी धुवून कापल. इकडं काय आपलं मेथीची भाजी मी निवडून ठेवली आहे, कोथिंबीर निवडून ठेवली आहे. हे सगळं सकाळी करल. आणि आता ना मी चालले आहे झोपायला, मला खूप झोप आली आहे. आणि दुसरी गोष्ट, हा डे 1 होता, तर याच्या पुढे व्हिडिओमध्ये राहा. डे 2 दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ इथून पुढे सुरू होतोय. तर चला मग राहा व्हिडिओमध्ये. आता म्हटलं थोडासा आराम करावा आणि लाडूने काय पराक्रम करून ठेवला आहे हे बघा. आणि आमच्या दोघांची खूप भांडण झाली. तर आहे ना मी तुम्हाला सांगते काय करून ठेवले तिने. बघा, इतकं टेन्शन झालं ना रात्रीचं आम्हाला. तर बघा सांगते मी तुम्हाला ते काय केलं तिने. देखो कहाँ फेंक दिया आपने, वो फेंक दिया क्या?
यहाँ पे.
हे बघा, हे स्लाईन आहे. हे आजकाल मार्केटमध्ये आलेलं आहे. थांबा, तुम्हाला मी याच्याबद्दल सांगते हे काय आहे. हो, निकल गया ना सब. मी भाजी निवडायला बसले आणि हिने बघा काय करून घेतलं. बघू, कपडे वगैरे चेंज केले हिचे, हिला स्वच्छ धुतलं. बघू, मुंह में नहीं लग गया ना कहीं भी? हाँ, मुंह में डाला नहीं ना अंदर? नहीं ना? चलो दिखाइए इधर. तर हे बघा, हे ना हे नाव आहे, हे आहे स्लाईम. असं याच्यामध्ये आलं होतं. हे 40 रुपयाचं भेटतं. आणि हे ना तुम्हाला सांगते, असं ना मुलांना खेळायचे, हे ना असं खेळायचं आहे मुलांना. हे बघा, पण हे इतकं खतरनाक चीज आहे. हिच्या पप्पांनी हिला घेऊन दिली. ती केव्हाची अशी अशी करून करून खेळतीये पूर्ण. आणि नंतर तिचे हात ना अशी स्किन जळायला लागली होती तिची. त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला पण दाखवावा, असं पोरांना घेऊन देऊ नये. डेंजर वस्तू ह्या बाटलीमध्ये आलेली. बरं झालं आम्ही बघितलं. काहीच्या काही मार्केटमध्ये आणतात आणि लहान पोरांना नुकसान पोहोचवतात बाबा लोक. काहीही आणतात मार्केटमध्ये. ही काही विकायची गोष्ट आहे का असली फालतू गोष्ट? माझ्या नवऱ्याला म्हटलं घेऊ नका, नका घेऊ काहीच्या काही, तर घेऊन दिलं. हे असं चित्र आहे बघा वरतून. तर हे बघा असं चित्र आहे, not toxic.
ते बघा, ह्या वो ते ना असं वाळलं ना तर असं सोफ्याचं कातडं काढलं पर त्यांनी, है ना?
जल गया ये।
जल गया.
तेजाब की तरह।
हाथ रखा के देखो तुम्हें.
लाडो का पेंट भी।
किती डेंजर वस्तू आहे. बरं झालं तिची. देखा बेटा, हात निकल गया ना सब. बघ, अजून पण हात लाल लाल. देखिए कैसे हो गया हाथ. लेके ही नहीं देना चाहिए था आपको.
मम्मी.
आपने गलती किया उसको देकर.
हाँ, खुद दिया मैं।
गलती तो आपकी है ना.
हाँ.
दिखाया था आपने, मुझे दिखाया था.
मतलब छुरी खरीद कोई लाया था, अपने बच्चे के हाथ में दे दिया अब.
तो घर में लाया था, वो तो मांगेगी ना, उसको पता है ना मैंने लाया करके.
तो छुरी भी घर में दे दो हाथ में उसके.
छुरी की बात अलग है.
हाँ.
आपको मार्केट से देना ही नहीं चाहिए था ना, ये गलती तो.
मार्केट में खरीदा, ला के क्यों दिया आपने उसके हाथ में? फेंक देते.
खरीदा क्यों? पहली बात, खरीदा क्यों आपने?
बहुत चीजें खरीद के घर में रखा हुआ है, सब बच्चे के हाथ में है क्या?
वो आपने उसके लिए खरीद के दिया ना. गलती मेरी नहीं है, आपकी है.
हाँ.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर सकाळचे 8 वाजले आहे आणि जस्ट माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आणि काल रात्री विचार केला होता झोपताना की मी सकाळी 5 वाजता उठन, पण 5 वाजता मला जाग आली बरं का. मी अलार्म लावला होता. परत मग जाऊ थोडा वेळ झोपते. झोपले तर मी डायरेक्ट 7 वाजताच उठले. उठले, मग फटाफट आंघोळ करून घेतली आणि आता 8 वाजले आहे. आणि बरं झालं, रात्री सगळं भाज्या बिज्या सगळं तोडून बिडून आवरून ठेवलं होतं मी. आता जाऊन फक्त मला भाज्या परतायच्या आहे आणि बाकी सगळं खीर वगैरे सगळं बनवायचं आहे. आणि तुम्ही आजचा हा व्हिडिओ डे 2 बघता आहे. मी डे 1 टाकला आहे काल आणि हा डे 2. काल थोडंसं गेलो होतं, भाजीपाला वगैरे घ्यायचा होता. मग लाडूला पण थोडंसं मॉलमध्ये घेऊन गेलो होतो. तिकडे खेळली भरपूर लाडू, मस्ती केली. आणि हप्त्यातनं एकदा आहे ना आमचं असतं की तिला कुठेतरी असं खेळायला घेऊन जायचं, कारण की मग कसं असतं ना, मुलांना खूप मोबाईल बघतात. माझ्या मिस्टरांचं काय म्हणणं आहे की मुलांसंग खेळायला पाहिजे. ते तिच्याबरोबर खूप खेळतात. तिला आहे ना असं आहे ना, आता काही मुलं कसे मोबाईल घेतला की लगेच रडायला लागतात, पण लाडूचं कसं आहे ना, लाडू नाही रडत. लाडूला खेळण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. तसं तिच्या पप्पांनी किंवा मी, आम्ही असं तिला ठेवलं आहे वातावरण की मोबाईलपेक्षा तिच्या संग जास्त ॲक्टिव्हिटी करायच्या, म्हणून ती एवढी हुशार आहे. तुम्ही म्हणत असाल की लाडू एवढी हुशार आहे, एवढी बोलती कशी काही, तर मोबाईल कमी आणि तिच्या संग खेळायचं जास्त, तिला बाहेर घेऊन जायचं. आणि दर आठवड्याला त्यांना सुट्टी असते शनिवार रविवार, मग तिच्या सगळा वेळ तिला देतात माझे मिस्टर लाडूसाठी. मग तिला जे पाहिजे ते तिच्यावर मग 1000 असो 2000 असो तिच्यावर ते खर्च करायचे. मग मॉलमध्ये आता तिथं कार्ड होते तिथं, त्याच्यामध्ये रिचार्ज करायचं आणि त्या गेम्स खेळायच्या, असं होतं ते. ते तिला तिला खूप मजा वाटली लाडूला. मग असंच मुलांना हे सगळ्या ॲक्टिव्हिटी छान वाटतात करायला, आवडतात मुलांना. तर चला मग. आणि खाली पण त्याचं असं नाही खेळायला, तिला खूप इतका आनंद होतो. सारखी म्हणते मम्मी चल ना मला तिकडे बबल्समध्ये घेऊन खेळायला, आमच्या त्या सोसायटीमध्ये मस्त छान मुलांसाठी खेळायचं आहे ना. तर म्हणते चल की मम्मी मला खेळायला घेऊन. मग तिला खेळण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. आणि बोललं बिललं तुम्हाला तर तिचं सगळं माहितीच आहे, हो की नाही? तर चला मग मी फटाफट स्वयंपाक करून घेते. आज सर्व पितृ अमावस्या आहे, ठीक आहे. आणि आज आहे संडे, रविवार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ आहे ना बहुतेक उशिरा बघत असणार आहे, कारण की मला एडिट करायला टाईम नाही आहे. आणि माझ्याकडे भरपूर पहिले पण माझे पेंडिंग व्हिडिओ पडलेले आहेत, ते पण मला अजून बनवायचे आहे. फक्त कॅमेऱ्यामध्ये बनवले आणि असंच ठेवले आहे, ते सगळे जुळवावं लागतात, एका जागी घ्यावं लागतात सगळे.
मग त्याच्यामध्ये खूप काम असतं, त्याच्यामुळे ते मला करायला टाईम नाही आहे. तर मी त्याच्यामुळं तुम्ही म्हणशाल की अनिता सर्वपित्र अमावस्या होऊन तर 4 दिवस झाले, हा व्हिडिओ आम्ही आज बघतोय, पण तो तुम्ही उशिरा बघताय असं. तर चला खूप बोलते, बोलायला लागले का <laughs> उशीर होते. चला तर याच्यामध्ये मी पाणी गरम करते प्यायला. तुम्हाला माहिती आहे मला हे ॲक्वागार्डबरोबर फ्री गिफ्ट आलेलं आहे केंट. चला आता आंघोळ वगैरे झाली आणि सगळ्यात पहिले ना मी खीर बनवणार आहे. थोडंसं हे आहे ना तांदूळ भिजवलेलं, थोडंसं तुपात आहे ना भाजून घेते, छान लागते म्हणजे खीर. विलायची पावडर वगैरे टाकून खीर बनवते सगळ्यात पहिले आणि मग मी कुकर लावते आणि मग भाज्या बनवते पटापट. चला थोडं तुपात आहे ना तांदूळ भाजून घेते. आणि बरेच जण आहे ना तांदूळ आहे ना वाटून घेत असतात, पण याला वाटायची गरज नाही, हा ऑलरेडी इतका बारीक आहे. तर हे काजू बदाम टाकणार. तर इकडे बघा सकाळचे 9 वाजले, सप्टेंबर 21 संडे. तर आज आहे सर्व पितृ अमावस्या, बघा 21 तारीख. इकडे बघा, तर हे मी बनवती आहे. हे मी का दाखवते आहे, कारण की ना हा व्हिडिओ तुम्ही उशिरा बघत आहात, तर तुम्हाला असं वाटेल की अरे अमावस्या तर होऊन गेली, आज कसा व्हिडिओ आला. तर हा व्हिडिओ उशिरा बघत आहात तुम्ही, कारण की मला एडिट करायला टाईम नाही ना. माझे खूप सारे व्हिडिओ पेंडिंग आहेत, होम टूरचा सगळे व्हिडिओ बनवलेले आहे मी, पण ते मला एडिट करायचे आहे मला ते, त्याच्यामुळं मी उशिरा उशिरा पोस्ट करते. तर इकडे बघा काजू बदाम धुवून ठेवलेत मी, इकडे डाळ, इकडे तांदूळ, ठीक आहे. तर आता पटापट करून घेते सगळं. तर आता खीर झाली आहे माझी बनवून आणि ना मी थोडंसं व्हिडिओ फास्ट पळवते आहे, कारण की तुम्हाला बोर नको व्हायला, म्हणून मी व्हिडिओ थोडासा फास्ट पळवते आहे. आणि बोर होत असेल तर मला नक्की नक्की कमेंट करून सांगा बरं का माझ्या कुठल्याही व्हिडिओमध्ये. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तुम्ही, तर लाईक करा व्हिडिओला. आणि आपल्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आहे हे तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे. तर तिकडे भात लावला आहे आणि एकच आळूची वडी मी केली होती बघा निवदापुरती. आणि इकडे खीर झाली, थोडीशी घट्ट आली, डाळ लावली आहे. बाकी मग इकडे मेथीची भाजी आपली धुवून घेतली आहे स्वच्छ. सगळ्या भाज्या मी पटापट पटापट करून घेतल्या आहे. आणि ना हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा पळवते आहे मी पटापट पुढे. इकडे बघा भाजी टाकली आहे आता, आणि पाठीमागून आवाज देते बरं का मी, एडिटिंग करावं लागते ना हे सगळं, तर पाठीमागून आवाज देते. जिरे मोहरी टाकली आहे.
आता याच्यात मी बनवते आहे गवार आणि गवारमध्ये थोडंसं टोमॅटो टाकलं, कारण की ती कढईला लागतं ना, जळतं ना, म्हणून टाकलं आहे थोडंसं टोमॅटो. आणि खूप छान सगळ्या झाल्या होत्या माझ्या भाज्या. म्हणजे आपण म्हणतो ना, असं काही निवदाचं वगैरे केलं ना, ते टेस्टीच होतं. तर खूप छान टेस्टी भाजलं माझ्या सगळ्या भाज्या. तर जेवढ्या होईन तेवढं मी केल्या आहे. तरी याच्यामध्ये माझे बटाटे सुटले आहे, बटाट्याची नाही केली मी आणि खीर हे पण नाही केलं, काय कढी नाही केली. तिकडे बघ गवार झाली आहे. आता कारले बनवते आहे. कारले ना ते माझ्या मिस्टरांना कारले खूप आवडायचे आणि या आळूच्या वड्या पण त्यांना खूप आवडायच्या. तर मग आता भेंडी झाली आहे. आता आळूच्या वड्या मी फ्राय करून घेते. कारले पण झालं आहे इकडं. तर आळूच्या वड्या कापून आता हे फ्राय करते आणि खूप छान झालं त्या आळूच्या वड्या पण. एकच बनवली पण खूप मस्त झाली होती. तिकडे थोडेसे भजे बनवले आहे मी, एकदम थोडेसे 2-4. फायनली इकडे झालं आहे माझ्या सगळ्या भाज्या, भेंडी, गवार, मेथी, कारलं, हे आळूच्या वड्या आणि थोडीशी भजी काढली आहे. आणि आता वाजले आहे 11, तर 12च्या आत निवद द्यायचं आहे. तर आता मला फक्त पोळ्या करायच्या आहे. मी पीठ मळते आणि पोळ्या करते. आहे ना 11:30 वाजले आहे, फक्त अर्धा तास आहे माझ्याकडं. 12च्या आत मला नैवेद्य द्यायचा आहे. आणि इकडे माझे मिस्टर उठले आहे, दिसतील तुम्हाला बघा, आले वेळ तर दिसतीलच. ब्रश करतात ते. मला म्हणले मला चहा दे, त्यांना चहा पण ठेवायचा आहे. आणि पहिले मी नैवेद्य ठेवते. ठीक आहे, पोळ्या करते, दोनच पोळ्या करते त्यांच्या नैवेद्यापुरते, बाकीच्या नंतर करल. खूप गडबड गडबड झाली आणि माझ्याकडे स्टँड नाही ना, त्याच्यामुळे ना मी आता कसं तरी अडवलं आहे मोबाईल. स्टँड नसल्यामुळे ना मी ना समोरून जास्त व्हिडिओ बनवता येत नाही मला. मला एक कमेंट करा. मला माझी बहीण म्हणली कढी करावाच लागती, पण मी कढी नाही केली. अहो काय काय करणार ना, एकटीच आहे सगळं. आणि इकडं खूप भांडे पडलेत मला घासायचे आणि आज कामवाली पण येणार नाही आहे. तर त्यांचं कामवालींचं म्हणे आमच्या साईडला बैलपोळा आहे आज, तर आता त्याच्यामुळे तिने सुट्टी घेतली आहे आणि खूप सारे भांडे पण पडले आहे. तर मला कमेंट करा की कढी केलीच पाहिजे का, असं मला फक्त सांगा मला फक्त. तर चला आता तिकडे नैवेद्य काढते आणि ना मी दोनच पोळ्या केल्या, बाकीच्या पोळ्या मी नंतर करल, कारण की टाईम नाही आहे. 12च्या आत निवद पण द्यायचा आहे, अजून लाडूला पण उठवायचं आहे. लाडू झोपलेलीच आहे. काल लाडूने असं प्रकरण करून ठेवलं रात्री, तिला खूप बोलणी बसली लाडूला रात्री, सगळं तिच्या हाताची आगाग होत होती रात्री. आता इकडे नैवेद्य झाला आहे माझा काढून सगळा आणि खीर थोडीशी घट्ट आली, पण खूप छान झाली होती खीर. तर चला नैवेद्य देऊया. फोटो ठेवला आहे माझ्या मिस्टरांनी, त्यांना म्हणलं फोटो काढून ठेवा, त्यांनी ठेवला आहे बघा इथं फोटो, हे बघा.
तर चला आता हा नैवेद्य मी कावळ्याला ठेवते. आता माहिती नाही कावळा इकडे येतो का नाही येतो. पहिल्यांदा ठेवते मी बाहेर बाल्कनीमध्ये असं ठेवते, म्हणजे आला तर. आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना, आहे आहे. तर माझे व्हिडिओ पूर्ण बघायचा, कारण की मी खूप मेहनत घेते व्हिडिओ बनवायला, एडिट करायला खूप मेहनत आहे माझी खरंच. माझे ना अक्षरशः मी रात्र रात्र झोपत नाही. कधी कधी मला व्हिडिओ पोस्ट करायचा असेल ना, त्या आदल्या दिवशी मी जागे असते की व्हिडिओ छान बनला पाहिजे माझा, माझं असं असतं. आणि दुसरी गोष्ट, आज माझे पित्र होते आणि तुम्ही माझा थंबनेल बघितला असेल की मी माझ्या मिस्टरांचा फोटो का ठेवत नाही, तेही तुम्हाला मी सांगते. आणि दुसरी गोष्ट, आज तुम्ही हा जो व्हिडिओ आहे ना हा खूप उशिरा बघताय. आता नवरात्री स्टार्ट झाले आहे आणि हा व्हिडिओ उशिरा बघताय, त्यासाठी मी तुमची माफी मागते. कारण की ना व्हिडिओ माझ्या सर्व पित्रे अमावस्येलाच पित्र झालेले आहेत. असं नाही की तुम्ही आता म्हणसाल की आणि त्या नवरात्री चालू आहे आणि आता कसं पित्र घातले. पित्र झाले आहे रविवारी, पण व्हिडिओ तुम्ही बघताय थोडंसं उशिरा, तर असो. आणि हो, तर मला बरेच वेळा कमेंट आलता की ताई मागच्या वर्षी मी पित्र घातले होते माझ्या याला कोलकाताला असताना, तर तू फोटो बनवून घे, फ्रेम बनवून घे, तुझ्या मिस्टरांचा फोटो ठेव, तू फोटो का ठेवत नाही, असं मोबाईलमध्ये कशाला फोटो ठेवला आहे. तर कसं आहे ना, मी घरामध्ये एकही फोटो लावत नाही, मला नाही लावत मी फोटो. आणि जसं साहिलचं, जर समजा साहिलचं जेव्हा घर होईल, जेव्हा साहिलचा, तेव्हा मी साहिलच्या घरात त्यांचा फोटो मी लावल. इथे मी त्यांचा फोटो नाही लावला, कारण की कसं नाही बघा, माझ्या मिस्टरांच्या फोनमध्ये त्यांच्या वाईफचे वगैरे फोटो वगैरे काही नाही. एखाद्याला कशाला दुखवायचं ना, नाही चांगलं वाटत ना. आणि जे झालं ते झालं लाईफमध्ये. आता आपल्याला कसं ना पुढं जायचं आहे, आपली लाईफ पुढं हे करायचं आहे. आता पित्रं का ना, पित्रं पण का का घालायचे, कारण की आपल्या पोरांना प्रॉब्लेम नको. माझे दोन मुलं आहेत नाही का पहिल्या घरचे, त्यांना नको प्रॉब्लेम वगैरे नाही का, म्हणून ते आपण आपलं ते आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे मी करते पित्र माझ्या मिस्टरांचे. आणि मी पहिल्यापासून ते कुठं जिथं राहिले असेल मी तिथं माझ्या नवऱ्याचे पित्र सर्व पित्र अमावस्येला, मला त्यांची ती डेट माहीत नाही, तिथी असते ना ते वगैरे मला माहीत नाही, त्याच्यामुळे मी सर्व पित्र अमावस्येला मी त्यांचे पित्र प्रत्येक वर्षी मी त्यांचे घातलेले आहे. आणि मी आयुष्यभर घालणार माझ्या मिस्टरांचे पित्र, कारण की त्याचे दोन मुलं आहेत म्हणून, ठीक आहे ना. आणि फोटो नाही ठेवत, कारण की आता कसं माझं सेकंड मॅरेज आहे, कशाला घरात मी तो फोटो लावणार, मग ते लक्ष जाणार फोटोकडं सारखं सारखं. त्यापेक्षा ठीक आहे, मोबाईलमध्ये फोटो आहे, ज्या दिवशी त्यांचं सर्वपित्र अमावस्या म्हणा किंवा त्यांचा बर्थडे म्हणा, त्या दिवशी मी फोटो काढते फोनमधून आणि आपलं ठेवते. आणि हो, त्यांची फ्रेम बनवलेली आहे, ते फ्रेम जी आहे ना, ती माझ्या गावाला आहे, माझ्या कपाटामध्ये ठेवलेली मी ती फ्रेम. तुम्हाला कधी गेले तर माझ्या मिस्टरांची फ्रेम मी खरंच आहे, मी खोटं नाही बोलत, पण ती कपाटामध्ये मी ठेवलेली छानपैकी त्याला पॅक करून. कधी गेले तर तुम्हाला नक्की दाखवेल मी ती फ्रेम, ठीक आहे. आणि चला मग अजून काही नाही. आणि हो, लाडूचे ना खूप सारे पार्सल आलेले आहे इकडं. आता तुम्हाला कसे दाखवू हे बघा, हे सगळे पार्सल येऊन पडलेत आणि आम्ही ओपन पण केले. ती पोरगी ऐकायला तयार नाही. आणि ना उद्याचा व्हिडिओ येईलच ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला लाडूला सगळे ड्रेस घालून पण दाखवणार आहे. आणि खूप छान छान आहे, लिंक पण देणार आहे. मस्त नवरात्रीचे ड्रेस आलेले आहे फ्लिपकार्टवरून, लाडूसाठी आलेले आहे. तर ते उद्या मी तुम्हाला सगळे दाखवाल उद्याच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर चला मग येऊ का, बाय.